आदरणीय पवारसाहेब यांच्या गटाच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा मी काल पक्षाकडेच राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय शशिकांत शिंदेसाहेब यांच्याकडं पाठवलेला आहे पक्षामध्ये मी जवळपास दहा ते बारा वर्ष एका विचारधारेनं काम केलं आणि त्या विचारधारेच्या माध्यमातून पक्षाची संघटना त्या ठिकाणी बळकट करण्यासाठी मी काम करत असताना पक्षाच्या सर्व घटकांचं प्रांताध्यक्ष असतील किंवा माझे सर्व सहकारी सर्व सेलचे पदाधिकारी जिल्ह्यातल्या सगळ्या माणसांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं त्या ठिकाणी मी माझा राजीनामा काल सपूत केलेला आहे पुढची भूमिका मी सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा दोन दिवस केली शेवटी राजकारणामध्ये काम करत असताना मी सुरुवातीला आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम सुरू केलं म्हणजे राष्ट्रवादी एकत्र असताना सुरुवातीला नव्याण्णव साली मी राष्ट्रवादी पक्षाचा युवकाध्यक्ष म्हणून काम करतो त्यानंतर कार्याध्यक्ष म्हणून काम केलं फादरचं अध्यक्ष म्हणून काम केलं त्यामुळं सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की शेवटी आपण विचारधारेशी असलं पाहिजे राजकारणामध्ये विचारधारा महत्वाची आहे सत्तेपेक्षा आणि आजीदादा हे त्याच विचारधारेचे आहेत ज्या विचारधारेच्या पक्षात मी काम करतो त्या विचारधारेचे दादा हे आज काम करतात त्यामुळे आजी दादांच्या निर्णय झालेला आहे तारखेला संध्याकाळी सहा वाजता गांधी चौक रहमतपूर मध्ये गेला असं काही नाही दादांच्या न जाण्याचा असा काही हेतू नव्हता परंतु त्यावेळेला जिल्ह्याचे हे असेल किंवा सगळ्यांची चर्चा असेल आम्हाला वाटतं की दादा त्या ठिकाणी त्यावेळी पक्षात गेले दादा सरकारमध्ये गेले की दादा त्या सरकारमध्ये सामील होऊन विचारधारा सोडतील परंतु दादानी कुठलीही विचारधारा कधी सोडली नाही त्या ठिकाणी शाहू फुले आंबेडकर ती विचारधारा घेऊनच दादा काम करतात निश्चित चव्हाणसाहेबांचा हा पुरोगामी महाराष्ट्र आहे चव्हाणसाहेबांना आम्ही प्रेम करणारे कार्यकर्ते शेवटी कुठलाही पक्ष असेल आणि दादा असू द्या पवारसाहेब असू द्या किंवा कोणी असू द्या ते शेवटी जी त्यांचा विचार हा चव्हाणसाहेबांचा विचार आहे त्यामुळे त्या पक्षात जाणं आम्ही आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की आपण दादांच्याबरोबर जावं आणि दादांचं थोडंसं कामाची पद्धत असेल एकंदरीत आवाका असेल ह्या सगळ्या गोष्टी विचार केल्या आणि महाराष्ट्र चांद्यापासून बांध्यापर्यंत आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये शेती असेल कृषी असेल शिक्षण क्रीडा क्षेत्रामध्ये दादा एक असं नवीन नेतृत्व आहे की नवीन नवीन पिढीचे नेतृत्व आहे की जे महाराष्ट्राला दिशा देऊ शकतं किती तारखेला कुठं प्रवेश नऊ तारखेला संध्याकाळी सहा वाजता राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दन्या अजितदादांच्या उपस्थितीमध्ये आमचा सगळ्यांचा प्रवेश आहे संभाजी ते आहे शहाजी अण्णा असतील आमचे नगराध्यक्ष आहेत आमचे सर्व हिंमत माने आहेत अधिक्रमाने माने सर्व आमचे कार्यकर्ते आणि भागातले सगळे प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा ज्यांना त्या ठिकाणी या आहेत यायच्या सगळ्यांचा प्रवेश त्या ठिकाणी नऊ तारखेला आहे आपल्यासह इतर तालुक्यातले कोणी बरोबर येणार आहे का आम्ही असं आता कुणाशी बोललो नाही म्हणजे चला म्हणून किंवा तुम्ही पक्षात आमच्या का आमचा विचार झाला आम्ही पक्षात न करतो भविष्यात ह्या गोष्टी घडतील तुम्ही ज्यांना ताकद दिली ज्यांना कमळ हातात धरले तर नेमकं घेतली याबाबत तुम्ही काय सांगा आता त्यांच्या भूमिकेबद्दल तेच बोलू शकतात मी बोलू शकत नाही ते गेल्यामुळे निवडणुकीवर किंवा मतावर किती फरक पडेल काल आम्ही या ठिकाणी रहिमतपूरमध्ये लोकांशी चर्चा करण्यासाठी संवाद साधण्यासाठी मिटिंग बोलवली होती आमची अपेक्षा होती की एक दोन तीनशे माणसं येतील परंतु रहिमतपूरमधीलच आठशे ते नऊशे माणसं रहमतपूरमधील त्या ठिकाणी मिटिंगला होते मी काल मिटिंगला नव्हतो अण्णा होते संभाजी आणि सगळ्यांनी कंडक्ट केली मला काही कामानिमित्त मी मुंबईला होतो म्हणजे त्या ठिकाणी असं काही नाही शेवटी राजकारणामध्ये पंचवीस वर्ष मी काम करतोय आणि सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी मला अध्यक्ष व्हायचं म्हणजे मी राजकारणात आलो नव्हतो ज्यावेळेस सत्त्याण्णव साली मी राज नगर राजकारणात आलो त्यावेळी मी नगरसोक म्हणून आलो आणि दोन हजार एकला लोकनियुक्त झालो त्यानंतर आत्ता मागच्या वेळा ओबीसी अध्यक्ष होते मी जेवढा अध्यक्ष म्हणून काम करतो तेवढा दुसरा आदेश असतात त्याच हाती मी काम करतो आता काही लोकांना सुचायला लागले राजकारणामध्ये की काही आरक्षण पडल्यानंतर त्यांची भूमिका ठरते माझी भूमिका गावासाठी आहे माझ्यासाठी नाही कोणाच्या पोराला आदेश करायचा नाही कुणाला काय करायचं असं काही भूमिका नाही माझं गाव रहमतपूरचा सामान्य माणसाचा विकास केंद्रबिंदू म्हणून मी काम करतो दादांच्या बरोबर न गेल्यामुळं राजकीय वाटचालीमध्ये काय विपरीत परिणाम झाला असं वाटतं का नाही असं काही नसतं परिणाम हे दादा पवारसाहेब हे आमचे दैवत आहे असं काय परिणाम नाही आणि आज क्षमता असेल तर काही जरा मागं पडलं असेल तर आम्ही प कवर करू ते काय अडचण नाही ट्वेंटी ट्वेंटी खायचं आम्हाला सवय आहे काय तुम्ही असं समजू नका की शेवटी कोंबडं झाकलं म्हणून पाठ होत नाही असं नसतं ज्या कार्यकर्त्याला का स्वतःला काय मिळवायचं नाही त्या कार्यकर्त्याला काहीच लागत नाही जे काय मिळवायचे ते परिसरासाठी भागासाठी गावातल्या सामान्य माणसासाठी मिळवायचे आमदारांनी दोन दिवसापूर्वी वक्तव्य केलं की के रहिमतपूर पालिका घेणार आता ते आमदार आहेत त्यांना वाटत असेल रहिमतपूर एकमेव नगरपालिका आहेत ते प्रयत्न करणार त्यांच्या पद्धतीनं परंतु पंचवीस वर्ष रहिमतपूरमध्ये मी काम केलंय आणि त्यामुळे निश्चित मला खात्री आहे ज्या ज्या वेळेला आता एक कोन्शुरन्स सांगतो दोन हजार एक साली दोन डिसेंबरला मतदान झालं होतं ती तारीख दोन डिसेंबर आहे आणि तीनला ला होता तेव्हा सतरा शून्य आणि ह्या वेळेला पण मतदान दोन डिसेंबरला आहे आणि निकाल तीन डिसेंबरला आहे आता पण नगरपालिका निवडणूक लागल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता आपण राज्य दरम्यान प्रवेश जी निवडणुकीच्या या संदर्भात या ठिकाणी माझे आमदार बाळासाहेब पाटील यांना मानणार पण काही गट आहेत आता तुमच्या बरोबरच आहे तर तुमची राजकीय भूमिका कशी असणार हेमतपूरची निवडणूक कशा पद्धतीने मिळतील हेमतपूरची ही इलेक्शन म्हणून आम्ही निघालो असं नाही तुम्ही पहिले ते काढ डोक्यांना काढून टाका हे जवळपास एक वर्ष झालं चाललंय चर्चा की कार्यकर्त्यांची इच्छा होती सगळ्या बरेच कार्यकर्त्यांची परिसरातल्या भागातल्या सगळ्यांची इच्छा होती की आपण अजितदादांच्या बदल अजितदादा या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि नवीन पिढीचा पालकमंत्री असताना अजितदादांना या जिल्ह्यामधील या गावामधील या वस्ती वाडी वस्तीवरचा कार्यकर्ता हे माहीत असतं त्यामुळे थोडंसं अजितदादांची सगळ्यांची कनेक्टिव्हिटी होती आणि अजितदादांनी ज्या पद्धतीनं रहिमतपूर असेल परिसरामध्ये विकास करण्यासाठी मदत केली त्यामुळे लोकांची इच्छा होती इलेक्शनच्या डोळ्यासमोर ठेवण्याचं काही नाही शेवटी विचारधारांची एकच आहे ना त्यामुळे असं काही नाही आणि बाळासाहेब पाटलांच्या नेतृत्खाली पंचवीस वर्ष कमी केल्यानंतर त्याही माणसांना रहमतपूरच्या विकासामध्ये चांगल्या पद्धतीने आम्हाला मदत केलेली आहे म्हणजे आज दुर्दैव आहे रहमतपूरचा नगरसेवक ठरवायला आमदार येत असले ह्या ह्या वाटत मला द्यायचं तर हिथले नेतृत्व नक्की काय करतात हा प्रश्न आहे मला कधीही बाळासाहेब पाटील असतील डॉक्टर श्रीमती सालिताई पाटील असतील या आमदार म्हणून किंवा शंकररावांना आमदार होते असं कधी होत नव्हतं त्या ठिकाणी त्या त्या नेतृत्वाला संधी असायची त्या नेतृत्वात त्या गावातलं उमेदवार ठरवायचं उद्या रहमतपूरमध्ये असं होऊ नये कुणाला घराची परमिशन पाहिजे असेल तर आमदारांना फोन करून द्यायची का नाही ही वेळ येऊन आहे राजकारण त्या गावामध्ये असलं पाहिजे त्या गावातल्या माणसांना त्या ठिकाणी ताकद मिळाली पाहिजे त्यांनी भाजपच्या माणसांना ताकद द्यावी परंतु त्या असं नाही ना शेवटी एवढ्या खाली जाऊन राजकारण करण्यात आत नाही आणि माझी अशी अपेक्षा आहे की त्या ठिकाणी ते, ते कार्यकर्ते सक्षम आहेत चित्रले असतील अदरणीय संपदा असतील असतील माने असतील यांनी पण पंचवीस तीस वर्ष सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम केले जर आता ज्यांचा प्रश्न विचारला <coughs> त्यांचं राजकीय कारकीर्द आणि ह्यांची सगळ्यांची कारकिर्द पाडली तर ह्यांची खूप मोठी कारकीर्द आहे सगळ्यांची असं काय नाही ज्याला जायचं आहे ज्याला काही आता काही गोष्टी शेवटी परमेश्वर पण सगळ्या माणसांना समाधान करू शकत नाही आता कुणाला कशाचं आमिष दाखवलंय जसं काही लोकांना सत्तेमध्ये आणण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून आणलं गेलं तसं हिथं पण आमच्यात आता प्रयोग हो सुरू आहेत त्याला हे करतो ह्याला हे करतो त्याला हे करतो म्हणून माणसानं घ्यायचा प्रयत्न सुरू आहे परंतु सामान्य माणसाला माहीत आहे आणि कोणी टीका काय करते मग मी त्याचा विचार करत नाही जे काय बोलतात ते पाच वर्ष सभागृहात होते पाच वर्ष त्याने काय तोंड नाही सभागृहात आणि रहमतपूरच्या विकासाबाबतीत मला कोणाचं सरपिट सरपीटची गरज नाही सरपिट हे जनतेने दिलेलं आहे तुम्ही जर इतिहास बघितला रहमतपूरचा तर या रेहमतपूरनं सातत्यानं पंचवीस वर्ष मला सेवा करायची संधी दिली आहे आदरणीय आम आमचे वडील गुलाबरावमध्ये भाऊ असतील पाच वर्ष काम केलं आदरणीय बाबासाहेब माने सरदार ती पाच वर्ष होती आदरणीय संपदादा पाच वर्ष होते, होते। वासुदेव माने काय होईल काही दिवस होते परंतु पंचवीस वर्ष रहिमतपूर्ण अविरत एक सलगता पंचवीस वर्ष मला संधी कराय काम करण्याची संधी दिली त्यामुळं अशा बाकी कोणाच्या बाजारभुंग्यांची मला सटपीटची गरज नाही

घड्या चिन्हा दोन दल मी लढलोय त्यावेळी आदरणीय रामराजे साहेब मंत्री होते किंवा सगळे जिल्ह्यातले आमदार त्या काळात होते खासदार होते परंतु त्या काळात कोणीही घड्या घेण्यात धाडस केले नव्हते त्या काळात मी घड्या घेतले आणि दोन्ही वेळा मी घड्या नाव लढलो मग आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट या नावानंच आम्ही लढणार ना आहे आपले काय भूमिका राहील घेतली आहे पाठिंबर आता काय झालंय आता जिल्हाध्यक्ष म्हणून सुनीलजी माणे साहेबांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर तो राजीनामा दिला का दिला आणि पुढची काय भूमिका ह्यासाठी आपण पत्रकार मंडळी सगळ्यांनी ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं त्यांनी स्वागतही आपल्या सगळ्यांचं केलं मी सांगेल आपल्याला की राजकारणामध्ये जशी दिशा बदलते राजकीय असेल डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये असेल किंवा अन्य सगळ्या बाबतीमध्ये असेल तसं थोडं राजकारणी माणसांना सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांसाठी बदलावं लागतं कदाचित नेते मंडळाच्या मन मनामध्ये असतंच असं नाही परंतु गेल्या सात आठ महिन्यामध्ये सुनीमाणीसाहेबांनी जे सांगितलं की परिसरातून सगळ्या एकूणच नुसता परिसरच नाही तर आमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची अशी अपेक्षा होती की आपण अजितदादा पवारसाहेबांच्या बरोबर आहे एक उगवतं नेतृत्व आहे खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत आदरणीय ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांचं त्यांना त्या ठिकाणी वसा वारसा असे विचार लाभलेले आहेत आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारसरणीवर शाहू फुले आंबेडकरांची विचारसरणी घेऊन दादा पुढे जात आहेत तर आपण दादांच्या सोबत गेलो तर सत्तेच्या राजकारणामध्ये पण राहू शेवटी आम्ही सगळीजण आम, आपापल्या गावांमध्ये ग्रामपंचायती असतील ह्या नगरपालिका चालवत असतील ह्या सगळ्या प्रशासकीय यंत्रणा चालवताना मेजर अडचणी त्या ठिकाणी येतात आणि मग जर सरकारच्या विरोधात आपण त्या ठिकाणी कायमच राहायचं म्हटलं तर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून राहू शकतो किंवा नुसता कार्यकर्ता म्हणून राहू शकतो परंतु ज्याच्या खांद्यावर विकासाची धुरा त्या ठिकाणी त्या गावानं दिली असेल त्या इन्स्टिट्यूटनं दिली असेल त्या नगरपालिकेने दिले असेल तर त्याला काहीतरी डेव्हलपमेंटचे निर्णय घ्यावे लागतात आणि म्हणून एकूणच संपूर्ण भागाच्या कार्यकर्त्यांचा भागा सगळ्यांचा विचार केल्यानंतर आदरणीय बाळासाहेब पाटील साहेबांच्यावर आमचं तितकंच प्रेम आहे जसं आदरणीय शरद पवार साहेबांच्यावर आहे तसं बाळासाहेब पाटील साहेबांच्यावरही तितकंच प्रेम आहे आजही हा हे उदय राहील त्याबद्दल तडजोड नाही परंतु समांतर विचारसरणी असलेला पक्ष जो अजितदादांच्या राष्ट्रवादी हा एकच आहे मी तर कधी कधी म्हणतो की दोन प्रवाह वेगळे झाले असले तर पुढं जाऊन ते प्रवाह एकत्र सुद्धा येतील विभागलेले आणि त्यामुळे त्या एका सत्तास्थानी असलेल्या प्रवाहाबरोबर एक उभेचं नेतृत्व जे दादांचं या सिंगल हँडेड राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष म्हणून जी जे दुरा हातामध्ये घेतलेली आहे त्या माध्यमातून दादा जे काम करत आहेत तर महाराष्ट्रावर आपण बघतोय खूप मोठ्या प्रमाणामध्ये हो त्यांना सपोर्ट मिळायचं काम सुरू झालं आणि म्हणून मग आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांच्या विचारानुरूप मग अशी सुनीलभाई यांनी सांगितलं की आम्ही कोणाशी संपर्क नाही केला या तालुक्यातला त्या तालुक्यातला किंवा आमच्या मतदारसंघातला की तुम्ही आमच्यासोबत या आपण जाव्याबरोबर मोठ्या संख्येनं जाव्या अजिबात नाही ज्याची इच्छा आहे तो त्या ठिकाणी तिथं समावेश होईल कारण ज्यांनी आधी इच्छा व्यक्त केल्या होत्या त्यांना फक्त रिमाइंड केलं की के बाबा तुम्ही बोलला होता मग तुमचा काय विचार आहे असं मिळून ह्या भागातली जी काही कराड उत्तरमध्ये कोरेगाव दक्षिणचा जो भाग आहे त्या भागातली सगळे गावामध्ये सरपंच असतील सोसायटींचे चेअरमन असतील प्रमुख कार्यकर्ते असतील आणि रहमतपूर नगरपालिका असं मिळून त्या ठिकाणी सुनीलमानेसाहेब असतील संभाजीराव दाते आमचे ज्येष्ठ नेते हे सगळे मिळून निर्णय आम्ही घेतला आणि म्हणून तो त्या ठिकाणी आम्ही त्या निर्णयावरचं इम्प्लिमेंटेशन किंवा त्या निर्णयाप्रती येत्या नऊ तारखेला आदरणीय दादा स्वतः येत आहेत म्हणजे हाही त्या ठिकाणी ह्या सगळ्या कार्यकर्त्यांचं की जे दोन वर्ष त्या ठिकाणी थोडेसे बाजूला होते दादांच्या विचारापासून अर्थात या सगळ्या कार्यकर्ते जेव्हा प्रचंड प्रेम आहे दादांचं आणि पुन्हा त्यांच्याबरोबर जाताना दादा स्वतः येता येत आहेत नऊ तारखेला आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रवेश करतो आहे मोठ्या संख्येनं परिसरातली त्या ठिकाणी मंडळीसुद्धा त्या प्रवेशामध्ये निश्चितपणाने येईल